TCS मार्फत घेतल्या जाणाऱ्या ज्या सरळसेवा भरती परीक्षा आहेत शासनामार्फतच्या राबवल्या जाणाऱ्या, तर या संदर्भातली पाहू शकता अत्यंत महत्त्वाची नवीन अपडेट आलेली आहे. नोकर भरती परीक्षेतील गैरव्यवहार प्रकरणी चौघांना अटक करण्यात आलेलं आहे. तर पाहू शकता यामध्ये देशदूत या वृत्तपत्रामध्ये 13 जूनला ही बातमी प्रसिद्ध करण्यात आली आहे. यानुसार नोकर भरती परीक्षेतील गैरव्यवहार प्रकरणी चौघांना अटक करण्यात आलं आहे. TCS कंपनीच्या 3 अधिकाऱ्यांसह मुख्याध्यापकाला 15 दिवसांची न्यायालयीन कोठडी जाहीर करण्यात आली आहे. आता परीक्षा पाहू शकता कोणती घेण्यात आली होती, तर यामध्ये अन्न आणि औषधी प्रशासन विभागातील जी परीक्षा आहे भरती प्रकरणी TCS कंपन्यांच्या 3 अधिकाऱ्यांसह मुख्याध्यापकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर यामध्ये पाहू शकता TCS मार्फत अन्न आणि औषध प्रशासन विभागाची जी भरती परीक्षा आहे विविध पदांसाठीची ही घेण्यात आली होती, तर याचा निकालसुद्धा अद्याप जाहीर झालेला नाही आहे. त्याचबरोबर पाहू शकता TCS मार्फत समाज कल्याण विभाग आहे, त्याचबरोबर अंगणवाडी मुख्य सेविका, त्याचबरोबर पाहू शकता इतर ज्या भरती परीक्षा होत्या त्याचा निकाल रखडलेला आहे. तर निकालाचं कदाचित रखडण्याचं जे कारण आहे हे कारण कदाचित असू शकतं. पाहू शकता ही जी भरती प्रक्रिया आहे ही भरती प्रक्रिया अन्न आणि औषध प्रशासन विभागामध्ये झालेली, तर नक्की एक्झॅक्टली काय झालं आहे डिटेलमध्ये जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता यामध्ये चौघांना ताब्यात घेण्यात आलं आहे आणि त्यांना न्यायालयात हजर केले असता पाहू शकता 15 दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. तर याबाबत अधिक माहिती अशी आहे की अन्न आणि औषध प्रशासन विभागामार्फत 30-31 डिसेंबर 2024 रोजी टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस TCS कंपनीमार्फत महाराष्ट्रामध्ये वरिष्ठ सहाय्यक विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ या 2 पदांसाठी परीक्षा घेण्यात आल्या होत्या आणि सदर परीक्षेसाठी नंदुरबार पाहू शकता श्री काकासाहेब हिरालाल मगनलाल चौधरी आर्ट्स कॉमर्स आणि सायन्स महाविद्यालय जे आहे या ठिकाणी केंद्रांवर 4 सत्रामध्ये ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. त्यामध्ये पाहू शकता एकूण 231 परीक्षार्थींनी परीक्षा दिली होती. याबाबत 24 मे 2025 रोजी अन्न आणि औषध प्रशासन येथे सहाय्यक आयुक्त औषधे या पदावर नंदुरबार येथे कार्यरत असलेल्या श्रीमती यांनी पाहू शकता पोलीस ठाण्यामध्ये कंप्लेंट जी आहे तक्रार देण्यात आली होती आणि या तक्रारीनुसार ती माहिती उपलब्ध झाली आहे. यामध्ये पाहू शकता जे गुणवत्ता यादीमध्ये प्रथम आले आहेत, कमी वेळेमध्ये त्यांनी जास्तीत जास्त उत्तरे देऊन गुणवत्ता यादीमध्ये प्रथम आल्यामुळे पेपर सोडवण्याची ज्यांची जी पद्धती आहे या पद्धतीबाबत संशयास्पद वाटल्याने अन्न आणि औषध प्रशासनाचे आयुक्त यांनी TCS कंपनीला चौकशी करण्याचे आदेश दिले होते आणि या अन्वये सदर परीक्षेबाबतची चौकशी पूर्ण करून कंपनीतर्फे अहवाल सादर करण्यात आला आणि त्यानुसार नमूद परीक्षार्थी व TCSचे नियुक्त अधिकारी तसेच परीक्षा केंद्र संबंधित महाविद्यालयाचे मुख्याध्यापक यांनी परीक्षेमध्ये संगनमत करून गैरव्यवहार केला व महाराष्ट्र शासनाची दिशाभूल करून फसवणूक केली याबाबत तक्रार दाखल करण्यात आली आहे. तर पाहू शकता ही अन्न आणि औषध प्रशासन विभागाची जी निकाल आहे त्या निकालामध्ये कमी वेळेमध्ये त्यांनी पेपर सोडवला आणि त्यांना जास्त गुण पडले होते, तर कसे काय या संदर्भात चौकशी करण्यात आली होती. आता यानंतर पाहू शकता बाकीचे जे TCSचा निकाल आहे म्हणजे समाज कल्याण विभागाचा आहे, अंगणवाडी मुख्य सेविका आहे, त्याचबरोबर महिला आणि बालविकास विभाग आहे, यांचे निकाल अद्यापपर्यंत रखडलेले आहेत. तर हे सुद्धा निकाल जे आहे हे लवकरच जाहीर केले जाऊ शकतात. या संदर्भात सुद्धा लवकरच अपडेट प्राप्त होऊ शकते. सध्या तरी पाहू शकता ह्या निकालासंदर्भातली अशा पद्धतीची अपडेट जी आहे आलेली आहे. TCSचा जो निकाल आहे अन्न आणि औषध प्रशासन विभागाचा याबद्दलची ही बातमी जी आहे ही प्राप्त झालेली आहे. बाकी विभागासंदर्भात पाहू शकता निकालासंदर्भातली माहितीसुद्धा लवकरच अपडेट प्राप्त होईल. तर अशा पद्धतीने TCS मार्फत अन्न आणि औषध प्रशासन विभागातील जी भरती प्रक्रिया आहे यामध्ये गैरव्यवहार झालेला आहे आणि त्या प्रकरणी पाहू शकता TCS कंपनीच्या 3 अधिकाऱ्यांना मुख्याध्यापकाला 15 दिवसांची न्यायालयीन कोठडी जाहीर करण्यात आली आहे. या संदर्भातल्या सगळ्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.